नमस्कार, मी कोयाळी भानुबाची येथील भूदेव कानुशेठ शिंदे पाटील, चोवीस पिंपळगावतर्फे खेड ह्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदचे उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. तसेच अठ्ठेचाळीस मरकळ या गणामध्ये देखील मी पंचायत समितीचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्या अनुषंगाने मी निवडणुकीला सामोरे जात आहे.
साहेब, तुम्ही आता दोन्ही ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, तुमचं नातंगोतं जास्त आहे, तर त्याबद्दल काय सांगसाल तुम्ही?
नाही, असं आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायचं कारण एकच की कोयाळी भानुबाची असेल, मरकळ गाव असेल, वडगाव घेणं, शेलगाव, इकडं भोसे, पिंपळगाव, मोहितेवाडी, इकडं चिंचोशी, भोळ असेल, दावडी असेल, पर इकडं कनेरसरपर्यंत ह्या संपूर्ण गावामध्ये आज नव्हे तर आमच्या पिढ्यानपिढ्या रक्ताचे नाते नातेसंबंध मोठ्या प्रमाणावर. दुसरी गोष्ट, माझा व्यावसायिक मित्रपरिवार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर. आणि तिसरी गोष्ट, असं नव्हे की काल निवडणूक जाहीर झाली म्हणून आज आपण रिंगणात उतरलेलो नाही. सातत्यानं सामाजिक राजकीय जीवनामध्ये माझा ह्या गावातील प्रत्येक व्यक्तीशी आज असं एकही घर नाही की त्या कुटुंबामध्ये किंवा त्या गावामध्ये मी गेल्याच्या नंतर मला ओळख सांगावी लागत नाही. ते म्हणणार या शिंदे पाटील किंवा या पाहुणे चहा पाणी, म्हणजे इतका आपला प्रचंड जनसंपर्क दांडगा आहे आणि हा अनेक वर्षापासूनचा. आणि मी देखील सुखदुःखांमध्ये सातत्याने त्या लोकांच्यामध्ये चोवीस बाय सेवन कार्यरत आहे, मग पद असो अथवा नसो.
आता तुम्ही ज्या निवडणुकीमध्ये उतरला, तुमचं नक्की व्हिजन मानस काय आहे ते सांगा.
विजन असं आहे की पिंपळगावतर्फे खेड जिल्हा परिषद गटामध्ये आणि मरकळ पंचायत समिती गणामध्ये जेवढी गावं येतात या गावामध्ये आपल्याला एक ही गावं आपल्याला एकदम आकर्षक आणि एकदम मॉडेल बनवायची की ह्या संपूर्ण गावांचा विकास कामामध्ये इतर तालुक्यातील गावांनी, जिल्ह्यातील गावांनी आदर्श घेतला पाहिजे. मग प्रशासकीय अधिकारी असेल, स्थानिक नेते असतील, वरिष्ठ मंत्रिमंडळ असेल, आपल्या सर्कल संबंधाचा उपयोग करून आणि आपल्याला ह्या तळागाळातली आणि प्रशासनातली भरपूर माहिती असल्यामुळं अनेक वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केल्यामुळं त्याचा फायदा गावाला आणि पर्यायाने मतदारसंघातील प्रत्येक गावातील सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी, मजूर, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारी माणसं आज आपल्या तालुक्यामध्ये एम आय डी सी मोठ्या प्रमाणावर आहे, Chakan M I D C आहे, सेज आहे, मग ह्या ठिकाणी अनेक युवकांना आपण रोजगार देऊ शकतो. तसेच अनेक संधी म्हणजे की त्या ठिकाणी प्रॉपर शाश्वत विकास केला करायचं म्हटलं, विकास ही अशी संकल्पना आहे कोणी किती केली तरी ती कमीच आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून अधिकच्या अधिक पद्धतीने गतिमान कारभार करता येईल ह्या पद्धतीने माझा फोकस राहील.
आता तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, तुम्हाला कोणत्या राजकीय पक्षाने सांगितलं नाही का बा आमचा ए बी फॉर्म भरून आमच्याकडून फॉर्म भरा म्हणून?
हम्म. हम्म. नाही, आता असं आहे, याच्यामध्ये जे पक्ष आहे, मग यामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस, दोन्ही गट, अजित पवार गट, शरद पवार गट, शिवसेना उबाठा, शिंदे सेना, एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना, बसप, भारिप, माझे सर्व पक्षाचे जे वरिष्ठ नेते आणि जे प्रमुख आहेत ह्या सर्वांशी माझे व्यक्तिगत जबरदस्त संबंध आहे, चांगले संबंध आहे. परंतु मुद्दा असा झाला की माझ्या मनामध्ये अशी संकल्पना आली की ठीक आहे, एक पक्षाकडं आपण एखाद्या नेत्याकडे लॉबिंग केली, एक तिकीट आपल्याला मिळेल, परंतु आज जर परिस्थिती पाहिली तर ह्या जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये प्रत्येक गावामध्ये सर्वपक्षीय नेते आणि मतदार आहे. मग एकाचं तिकीट घेऊन सगळ्यांची नाराजी का वाढायची? ह्यापेक्षा सर्व पक्षीय आपले पै पाहुणे आमचे सर्व पक्षीय प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर मग यांचा एक मतप्रवाह आला की तुम्ही अपक्ष लढा, आम्ही सर्व पक्षीय तुम्हाला मदत करू आणि जर उद्या आपलं स्टार जोरावर असेल आणि जनतेला जर आपलं व्हिजन योग्य वाटलं, आपण उमेदवार योग्य वाटलं तर जनता मला त्या ठिकाणी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या दोन्हीपैकी एका ठिकाणी सभागृहामध्ये जाण्याची संधी निश्चितच सर्वपक्षीय मतदारांच्या माध्यमातून मला मिळेल, याची मला पूर्णपणे शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुम्ही आपला तुमच्या मतदारसंघातल्या मतदारांना काय आवाहन करणार?
माझं एकच आव्हान आहे, आताची निवडणूक ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी आहे. दुसरी गोष्ट, ह्या भागातील मतदारांनी सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आपली बुद्धी स्थिर ठेवून आणि विचार पारदर्शक ठेवून जो समाजातला माणूस आहे की आपण त्या माणसापाशी सहज त्या माणसाला भेटू शकतो, आपली व्यथा सांगू शकतो किंवा हक्काने सांगू शकतो की हे काम करा, अशा माणसाच्या मागे उभे राहा. आज तुम्हाला सर्व झाकी दिसेल, आज तुम्हाला अर्थशक्ती मोठ्या प्रमाणावर दिसेल, आज तुम्हाला सर्व लोक कुणी काही प्रलोभन दाखवील, परंतु उद्याच्या काळामध्ये ही मंडळी पुन्हा तुम्हाला पाच पाच वर्ष भेटणार नाही. आम्ही मात्र चोवीस तास तिथं गावात आहे, चौकात आहे आणि तुमच्या आमच्या लोकांच्या सुखदुःखामध्ये समाजाच्या सर्व घटकांबरोबर, मग राजकीय असेल, सामाजिक, कला, क्रीडा, व्यापार, शैक्षणिक कोणताही विषय असू द्या, त्या विषयामध्ये आम्हाला जाण आहे आणि आम्ही तुमची व्यथा समजावून त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने आम्ही आमचा बहुमूल्य वेळ देऊन सर्वसामान्य जनतेसाठी काम करू. म्हणून माझी जनतेला विनंती आहे की कोणत्याही आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता समाजामध्ये जो माणूस सातत्यानं काम करतोय, गेले अनेक वर्ष समाजामध्ये त्यांची सेवा आहे, कसलाही मेवा मिळाला नसताना सुद्धा आम्ही आमचे समाजसेवेचं व्रत सोडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे योग्य व्यक्ती आणि योग्य कॅरेक्टर बघून योग्य माणसाच्या मागं तुम्ही शक्ती उभी करा. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसातला उमेदवार जर तुम्ही निवडून दिला तर प्रत्येक घटकाला संधी मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, काही जण खूप हवेमध्ये, मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते, ज्या वेळेला देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, इंदिराजी गांधी ह्या देशाच्या पंतप्रधान होत्या, निवडणुका लागल्या लोकसभेच्या, त्यावेळेला देशामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, परंतु इंदिराजी गांधी एकदा पराभूत झाल्या. म्हणजे एकदा जनशक्तीने जर उठाव केला, जनशक्तीने जर हातात निवडणूक घेतली की नाही बुवा आपल्याला ह्या व्यक्तीच्या मागे आपली ताकद उभी करायची, तर त्या ठिकाणी जनशक्तीचा विजय हा होतो. मग पुढे किती बलाढ्य शक्ती असू द्या, जनशक्ती पुढे कोणताही फॅक्टर चलत नाही. आणि आज आमच्या पाठीमागे अनेक अदृश्य हात आहेत, ते आम्हाला मदत करतील आणि आमचा विजय अधिक सुकर होईल याची मला पूर्ण गॅरंटी आहे.